नमस्कार मित्रांनो, राज्यातील जळगाव जिल्ह्यामध्ये पाचोरा ते जामनेर हा रेल्वे मार्ग आता ब्रॉडगेज रेल्वे मार्ग होणार आहे. यासाठी पाचशे अडुसष्ट पॉईंट शहाऐंशी कोटीची निविदा सुद्धा मंजूर झालेली आहे. याचं काम तीस महिन्यात पूर्ण होणार आहे, अशी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे मित्रांनो. चला तर सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर जामनेर तर पाचोरा हा ब्रॉडगेज नवीन मा रेल्वे मार्ग होणार आहे, तर कशा पद्धतीने याचं काम होणार आहे याची सविस्तर आणि डिटेलमध्ये आपण माहिती या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर नियमितपणे घेऊन येत असतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील रेल्वे प्रवाशांसाठी एक नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्ग विकसित होणार आहे. यासाठी पाचशे अडुसष्ट पॉईंट शहाऐंशी कोटी रुपयाची निविदा अंतिम करण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच आता या रेल्वे मार्ग प्रकल्पाचे काम सुरू होणार असल्याचा दावा केला जातोय. सध्या देशातील रस्ते आणि रेल्वेचे नेटवर्क स्ट्रॉंग बनवले जात आहे. खरे तर कोणत्याही विकसित देशात देशातील दळणवळण व्यवस्था महत्त्वाची भूमिका निभावते. दरम्यान हीच बाब विचारात घेऊन महाराष्ट्रासहित संपूर्ण देशभरातील दळणवळण व्यवस्था सुधारण्यासाठी रस्ते आणि रेल्वेचे विविध प्रकल्प हाती घेण्यात आले आहेत. दरम्यान आता महाराष्ट्रातील अशाच एका महत्त्वाच्या रेल्वे प्रकल्पाच्या बाबत एक महत्त्वाचे अपडेट हाती आले आहे. खरे तर राज्यातील गेल्या काही वर्षांमध्ये अनेक नवनवीन रेल्वे मार्ग विकसित झाले आहेत. तसेच काही भागातील सध्याच्या रेल्वेची मार्ग मागणी क्षमता सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. आता उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील एक महत्त्वाचा रेल्वे मार्ग ब्रॉडगेज केला जाणार आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की पाचोरा जामनेर हा मीटरगेज असलेला रेल्वे मार्ग आता ब्रॉडगेज होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे रेल्वे मंत्रालयाकडून या प्रकल्पाच्या कामाला आता गती मिळाली आहे, कारण ही कारण की या कामासाठी सादर करण्यात आलेल्या निविदा कंपनीच्या निविदांपैकी एका निविदेला मान्यता देण्यात आली आहे. या रेल्वे मार्ग प्रकल्पाच्या कामासाठी पाचशे अडुसष्ट कोटी शहाऐंशी लाखाची अशोका बिल्डकॉम कंपनीची निविदा मंजूर करण्यात आली असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो बघा, हा जो मीटर गेज मार्ग होता तर त्याला ब्रॉड गेज बनवण्याचं काम जे तर ते अशोका बिल्डकॉम या कंपनीला मिळाले मिळालेलं आहे. पाचशे अडुसष्ट कोटी रुपये याला खर्च येणार आहे मित्रांनो आणि तीस महिन्यात याचं काम हे पूर्ण करण्यात येणार आहे. यामुळे आता हे काम नियोजित वेळेत पूर्ण होऊ शकते अशी आशा व्यक्त केली जाऊ लागली आहे. या रेल्वे मार्गाबाबत बोलायचं झालं तर हा ब्रिटिशकालीन मार्ग आहे आणि याची लांबी त्रेपन्न किलोमीटर इतकी आहे. ब्रिटिशकालीन मार्ग असल्याने हा मार्ग नागरिकांमध्ये आकर्षणाचे केंद्र सुद्धा बनला आहे. मात्र या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या पाहता या रेल्वे मार्गाचे ब्रॉडगेज लाईनमध्ये रूपांतर झाले पाहिजे अशी मागणी सुद्धा गेल्या काही वर्षापासून सातत्याने उपस्थित होत होती. दरम्यान यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून राजकीय स्तरावर मोठ्या प्रमाणात पाठपुरावा सुरू झाला. तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांनी देखील या भागातील नागरिकांच्या हितासाठी हा मार्ग ब्रॉडगेज झाला पाहिजे यासाठी जोरदार पाठपुरावा केला.
दरम्यान आता हा पाठपुरावा यशस्वी झाला असून आता पाचोरा जामनेर रेल्वे मार्ग ब्रॉडगेज करण्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. या प्रकल्पासाठी सादर झालेले एक निविदा अंतिम करण्यात आली असल्याने आता प्रत्यक्षात याचे सिव्हिल काम सुरू होणार आहे. अशोका बिल्डकॉम लिमिटेड या कंपनीकडून आता लहान मोठे पूल, अंडरब्रिज, ओव्हरब्रिज, रस्ते, यार्ड व यार्डमधील रस्ते ही कामे पूर्ण केली जाणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे या कंपनीला पुढील तीस महिन्यात हे काम पूर्ण करायचे आहे मित्रांनो. हे काम पूर्ण झाल्यानंतर मग दुसऱ्या टप्प्यात रेल्वे ट्रॅक टाकण्याचे काम व विद्युतीकरण तसेच सिग्नलचे काम करण्यात येणार आहे मित्रांनो. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट जी होती तर ही ब्रॉडगेज रेल्वे लाईन नवीन मार्ग हा जामनेरला होणार असल्याचं महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे मित्रांनो.